vasai किल्ला ते जेट्टीला जोडणाऱ्या रस्त्यावर शुक्रवारी रात्री 8च्या दरम्यान एक बाईकस्वार हा वसईकडे जात असताना अचानक बिबट्याने रस्ता क्रॉस करण्यासाठी किल्ल्याच्या ग्रिलवरून उडी मारली. त्याचवेळी रस्त्यावरून जाणाऱ्या बाईकस्वाराला त्याची जोराची धडक बसली. यात बाईकस्वाराच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, तर यामध्ये बिबट्याही जखमी झाल्याचा अंदाज आहे. घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या डोनल्ड गोन्साल्विस याने बिबट्या बघितल्यानंतर त्याने त्याची माहिती वन विभागाला दिली. वन विभागाला तेथे बिबट्याचे पायाचे ठसेही आढळून आले. अधिकृत पुष्टी करण्यासाठी वन विभागाने किल्ला परिसरात ट्रॅप कॅमेरे लावले. त्या कॅमेऱ्यात बिबट्या दिसल्यानं वन विभागाने आता सुरक्षेसाठी ठोस पावले उचलण्याचं ठरवलं आहे. किल्ला परिसरात कोळी बांधवांची वस्ती आहे. सकाळी आणि सायंकाळी पर्यटक या ठिकाणी येत असतात. त्यामुळे बिबट्याला पकडण्यासाठी वन विभाग आता तातडीने पावले उचलणार आहे.
रॅलिंगवरनं उडी मारून तो या साईडला पळाला. आम्ही गाडीवरनं इकडून येत होते, मी, माझी बायको आणि लहान मुलगा. हे समोरनं इकडून त्या मुलाची गाडी येत होती. तो त्याला ठोकला मुलाला आणि बस बाजूला जाऊन एक 5 सेकंदासाठी थांबला असेल तो. उसावरनं येत होतो, फोर्टवर गेलेलो, फोर्टवरनं त्यांनी उडी मारली आणि एका मुलाच्या बाईकला धडक जंगलामध्ये गेला.
तिथे
या साईडला आत मँग्रोज आहे तिकडे भरपूर, तिकडे गेला.